फडणवीस दिल्लीत आल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्र्यांच्या दिल्लीत काही महत्त्वाच्या बैठका आहेत. राज्यातल्या अडकलेल्या काही महत्त्वाच्या प्रकल्पांच्या अनुषंगानं प्रशासकीय बैठका आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरही मुख्यमंत्र्यांच्या दिल्ली दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालंय. हा दौरा राजकीय नसल्याची महत्त्वाची माहिती सूत्रांकडून मिळते. अत्यंत महत्त्वाची घडामोड राज्याच्या दृष्टीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीत गेलेत. दिल्ली दौरा त्यांचा अत्यंत महत्त्वाच्या विषयांवर आहे. या ठिकाणी पहलगाम हल्ल्यासंदर्भात तर चर्चा होणारच आहे, मात्र राज्यातल्या अडकलेल्या प्रकल्पांसंदर्भातही महत्त्वाच्या बैठका दिल्लीत होणार आहेत. तर दुसरीकडे भारताचे संरक्षण मंत्री Rajnath Singh आणि जपानचे संरक्षण मंत्री Gen Nakatani यांच्यात आज द्विपक्षीय बैठक होती. सध्याच्या प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षा परिस्थितीवर द्विपक्षीय संरक्षण सहकार्य आणखी वाढवण्यावर चर्चा होणार आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढला असताना या बैठकीला महत्त्व प्राप्त झाले. अलीकडच्या काळात भारत आणि जपानमधील संरक्षण देवाणघेवाण मजबूत झाली आहे. तर जम्मू आणि काश्मीरमधील कारागृहांवर मोठा दहशतवादी हल्ला होण्याची शक्यता वर्तवली. गुप्तचर यंत्रणांनी दिलेल्या माहितीनुसार विशेषतः जम्मू इथल्या सेंट्रल जेल आणि कोट भलवाल जेल हे दहशतवाद्यांच्या निशाण्यावर आहेत. या जेलमध्ये अनेक हाय प्रोफाईल दहशतवादी आणि फुटीरतावादी नेते कैद असल्यामुळे त्यांना सोडवण्यासाठी किंवा गोंधळ निर्माण करण्यासाठी म्हणून हा हल्ला करण्याचा कट रचला जातोय अशी भीती व्यक्त केली जाते. अलर्टनंतर जम्मू आणि काश्मीरमधील सर्व कारागृहांची सुरक्षा प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे जम्मू आणि काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात सुरक्षा दलाने दहशतवाद्यांचा एक मोठा कट उधळून लावलाय. सुरनकोट या भागामध्ये लष्कर आणि जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी संयुक्त कारवाई केली आणि एका दहशतवादी ठिकाणाचा पर्दाफाश केलाय. या कारवाईमुळे या भागामध्ये घातपात घडवण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न निष्फळ ठरलाय. सुरनकोट भागामध्ये दहशतवादी लपल्याची आणि त्यांनी शस्त्र आणि स्फोटकं लपवून ठेवल्याची गुप्त माहिती सुरक्षा दलांना मिळाली होती. त्यानुसार घनदाट जंगल आणि दुर्गम भागात शोध मोहीम राबवण्यात आली. सुरक्षा दलांना एका ठिकाणी दहशतवाद्यांनी लपवलेलं ठिकाण सापडलं. या ठिकाणाहून 5 ID, 3 tiffin बॉक्समध्ये भरलेली स्फोटकं आणि 2 बादल्यांमध्ये भरलेली स्फोटकं सापडली आहेत.
तर आत्ताची एक मोठी बातमी येते ती म्हणजे जम्मू काश्मीरमधून पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या तपासातून एक अत्यंत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या हल्ल्यामध्ये सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना सैन्य प्रशिक्षण देऊनच पाकिस्ताननं पाठवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पाकिस्तानी लष्कराच्या काही माजी कमांडर्सनी दहशतवाद्यांना विशेष प्रशिक्षण दिलं होतं. भारताचं अधिकाधिक नुकसान करण्याचा त्यांचा हेतू होता. जेलमधील लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांनी ही माहिती दिली आहे. दहशतवाद्यांबाबत काय माहिती समोर आली बघूया. पहलगाम हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना सैन्य प्रशिक्षण देण्यात आलं होतं. पाक लष्कराच्या माजी अधिकाऱ्याकडून दहशतवाद्यांना ट्रेनिंग देण्यात आलं होतं. तर पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांनी लष्करी डावपेच आणि तंत्रज्ञान या दहशतवाद्यांना शिकवलेलं. काश्मीरमध्ये अस्थिरता निर्माण करणं आणि अधिकाधिक नुकसान पोहोचवणं हाच या हल्ल्यामागचा मुख्य उद्देश होता. जेलमधील लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांकडून तपासादरम्यान, चौकशी दरम्यान ही माहिती देण्यात आली आहे. तर भारतानं पाकिस्तानला आणखी एक धक्का दिलाय. भारत सरकारनं चिनाब नदीवरील बगलिहार धरणातून पाकिस्तानला जाणारा पाण्याचा प्रवाह थांबवलाय. तर झेलम नदीवरील किशनगंगा धरणाचंही पाणी थांबवण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानविरोधात अनेक महत्त्वाची पावलं उचलली आहेत. तर भारत घेत असलेल्या एक एक निर्णयांमुळे पाकिस्तानच्या तर तंतरली आहे. भारत पाकिस्तान तणाव वाढत असताना दुसरीकडे बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानची चिंता आणखी वाढवली. बलुचिस्तान भागामध्ये कलात जिल्ह्यामध्ये मंगोचर शहर बलूच आर्मीनं ताब्यात घेतले. तसंच BLAनं सशस्त्र पथकानं सरकारी इमारतींवर नियंत्रण मिळवलंय. त्यात पाकिस्तान सैनिकांना आणि अधिकाऱ्यांना ओलीस धरण्यात आलं असून बलूच लिबरेशन आर्मीनं पुन्हा एकदा पाकिस्तानी सैन्यावर हल्ला केलाय. बलूच आर्मीच्या हल्ल्यात 22 सैनिकांना ठार मारण्यात आलंय. यानंतर बातम्या वॉर 50. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या भीषण हल्ल्याचं नवीन CCTV footage समोर आले. 22 एप्रिलला झालेल्या हल्ल्यानंतर दहशतवादी जवळच्या जंगलात पळून गेले होते. मात्र हल्ल्यातून बचावलेले पर्यटक आणि स्थानिक नागरिक सुरक्षेसाठी मार्केटच्या दिशेनं धावले.
या देशाचं सरकार या भ्याड दहशतवादी हल्ल्याविरोधात कारवाई करतील आणि मृतांना न्याय मिळवून देतील असा विश्वास AIMIM प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी व्यक्त केला. आम्ही आशा करतो की देशाचे पंतप्रधान असं काही करतील की पाकिस्तान भारतात येऊन कुणाला मारण्यापूर्वी 100 वेळा विचार करेल, असंही ओवैसी म्हणाले. भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची आज बैठक होती. या बैठकीत पाकिस्तान आणि भारत यांच्यातील सध्याच्या परिस्थितीवर चर्चा होईल. भारताकडून पाकिस्तानी दहशतवादाचे पुरावे सादर केले जाण्याची शक्यता आहे. भारत पाक तणावादरम्यान तुर्कीची युद्धनौका पाकिस्तानात पोहोचली. भारताच्या नौदलाची ताकद पाहून पाकिस्तानचे पंतप्रधान शरीफ घाबरलेत. त्यांनी तुर्कीची मदत घेतली. त्यानुसार तुर्कीची युद्धनौका TCG ब्युकाडा कराचीला पोहोचली. भारताचे संरक्षण मंत्री Rajnath Singh आणि जपानचे संरक्षण मंत्री Gen Nakatani यांच्यात आज द्विपक्षीय बैठक होते. सध्याच्या प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षा परिस्थितीवर द्विपक्षीय संरक्षण सहकार्य आणखी वाढवण्यावर चर्चा होईल. भारत आणि पाकिस्तान दरम्यान तणाव वाढलाय, त्यामुळे या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर पंजाबमध्ये लष्करानं ब्लॅकआउट सराव केलाय. फिरोजपूर कॅन्टोन्मेंट बोर्डानं काल रात्री 9 ते 9:30 दरम्यान ब्लॅकआउट सराव केला. दरम्यान पोलिसांकडून असामाजिक घटक, ज्ञात गुन्हेगार आणि तस्करांवर कडक नजर ठेवण्यात येते. युद्धाच्या बातम्यानंतर बातमी आहे 12वीच्या निकालाबाबतची. राज्यातील 12वी परीक्षेचा निकाल 91.88% लागलाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोकण विभाग निकालात अव्वल ठरलाय, तर सर्वात कमी निकाल लातूर विभागाचा लागलाय. महत्त्वाचं म्हणजे निकालात यंदाही मुलींनीच बाजी मारली. गेल्या वर्षीपेक्षा निकालाचा टक्का मात्र घसरलाय. विद्यार्थ्यांना दुपारी 1 वाजता म्हणजेच काही वेळानंतर निकाल ऑनलाईन पद्धतीनं पाहता येईल. उद्यापासून महाविद्यालयांमध्ये गुणपत्रिका दिल्या जातील. कुठल्या विभागाचा किती निकाल लागलाय बघा ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोकण विभाग 96.74%, कोल्हापूर 93.64%, मुंबई 92.93% निकाल लागलाय. चौथ्या क्रमांकावर संभाजीनगर 92.24%, अमरावती 91.43%, पुणे 91.32% निकाल लागलाय. तर नाशिक 91.33%, नागपूर 90.52% आणि लातूर सर्वात कमी 89.46% निकाल लागलाय.
कोणत्या वेबसाईटवर 12वीचा निकाल पाहता येईल बघा. hscresult.mkcl.org, त्यानंतर mahahscboard.in, results.digilocker.gov.in या वेबसाईट्सवर तुम्हाला निकाल पाहता येणार आहे. तर सरपंच संतोष देशमुखांची लेक वैभवी देशमुखचाही आज 12वीचा निकाल लागतोय. निकालाआधी वडिलांच्या आठवणीनं वैभवीला अश्रू अनावर झाले. वडिलांना आपला निकाल ऐकून खूप आनंद झाला असता, मात्र वडिलांचं स्वप्न आपण पूर्ण करणार असा दृढ विश्वास वैभवीनं यावेळेला बोलून दाखवलाय.
जी साथ आहे आमच्यासोबत आणि आमचा जो वाढवलेला धीर आहे, त्या धीरानं तर ही लढाई आज इथपर्यंत आली आहे. पण मला याचं दुःख वाटतं की जर आज माझे वडील माझ्यासोबत असते तर त्यांना तो रिझल्ट ऐकून खरंच खूप आनंद झाला असता. ते त्यांची शाबासकीची थाप माझ्या पाठीवर पडली असती. पण त्यांच्या नसताना खरंच महाराष्ट्राने नव्हे तर भारताने आम्हाला साथ दिली.
तर वडिलांच्या आठवणीनं वैभवीला अश्रू अनावर झाले होते. पुढची आणखी एक महत्त्वाची बातमी, 2027-28 पासून 12वीचा नवीन अभ्यासक्रम लागू होतोय. महाराष्ट्र बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावींनी याबाबत माहिती दिली आहे. 2028 पर्यंत CBSE अभ्यासक्रम सुरू करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. पाठ्यपुस्तक आणि अभ्यासक्रम निश्चिती लवकरच केली जाणार आहे आणि त्यानंतर 2027-28 या शैक्षणिक वर्षापासून CBSE अभ्यासक्रम सुरू होणार आहे. शैक्षणिक घडामोडींनंतर आता राजकीय क्षेत्रातनं बातमी. चंद्रशेखर बावनकुळेंच्या वक्तव्याचा विरोधकांकडून चांगला समाचार घेण्यात आलाय. सध्याचा भाजप उपऱ्यांचा पक्ष आहे, भाजपनं निवडून आणलेले 75% नेते बाहेरचे आहेत अशी टीका राऊतांनी केली. भाजप ही काँग्रेसचे नेते खाणारी चेटकीण आहे असा घणाघात हर्षवर्धन सपकाळांनी केलाय.
खोपटीसारखे जेवढे काही दिसते तुम्हाला तेवढे दोन्ही पार्टी. म्हणजे काय म्हटलं मी उदाहरण, आता काँग्रेस खाली करून टाका. तुम्ही तुमची चिंता नको करा, तुमच्याकडे म्हटलो ना आम्ही, तुम्ही आपलं माझं काय होईल चक्करमध्ये नका राहू, माझं काय होईल त्याला आणलं तर तुम्ही काँग्रेस पार्टी खाली करून टाका. काँग्रेस पार्टी जेवढी तुम्ही कमी कराल तेवढा तुमचा राजकीय फायदा आहे.
यापूर्वी भाजपच्या संदर्भात मी टिप्पणी केली होती की भाजप ही काँग्रेसचे नेते खाणारी चटकीण आहे. आता या चटकिणीचं पोट नेते खाऊन भरलं नाही म्हणून आता हे कार्यकर्त्यांना खायच्या मागे आता भाजप लागलेली आहे. या वक्तव्यातून सिद्ध होतं. ईडीची भीती दाखव, पोलीसची भीती दाखव, केसची भीती दाखव, सत्ता सत्ता कर आणि विरोधकांना फोडण्याचा जो एक प्रयत्न भाजप करते त्याचा आम्ही निषेध करतो.
आजचा भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात हा 70% हा उपऱ्यांचा पक्ष आहे. आता ते शिंदेची शिवसेनाही फोडणार आहे आणि ते अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्षही फोडणार आहे. ज्यांना थोडीशी जरी लाज वाटली असती तरी त्यांनी विधान केलं नाही. बावनकुळे वगैरे जी मंडळी आहेत जी म्हणतात की यांनी सत्तेचा आणि पैशाचा मदमस्त वापर करून इतर पक्ष फोडून आपल्या पक्षाला सूज आणली.
तर इकडे संजय राऊतांनी शरद पवार आणि अजित पवारांबाबत काय वक्तव्य केले बघूया. शरद पवार अजित पवारांना कधीच माफ करणार नाही असं संजय राऊत म्हणाले. ते दोन्ही नेते अनेक संस्थांवर एकत्र काम करतात. या संस्थांच्या कामांसाठी त्यांच्या भेटीगाठीही होत असतात, तसंच कौटुंबिक भेटीही त्यांच्या होत असतात असं संजय राऊत म्हणाले.
पवार हा पवार साहेबांचा आणि पवार साहेब सुद्धा राजकीय दृष्ट्या त्यांच्याशी त्यांचा डायलॉग आहे. मी पवार साहेबांना ओळखतो, पवार साहेब आणि ते भेटतात, ठीक आहे, त्यांचे काही संस्थात्मक कामांसाठी भेटतात, ते आवश्यक असतं कारण एकमेकामध्ये तंगड्या गुंतलेल्या आहेत. पण राजकीय दृष्ट्या म्हणा तर शरद पवार हे अजित पवारांना माफ करणार नाही राजकीय दृष्ट्या म्हणा.
तर राजकीय दृष्ट्या ही माफी मिळणार नाही असं संजय राऊत म्हणतात. यानंतर झटपट 100. राज्यात उष्माघाताचे 101 रुग्ण आहेत, तर तिघांचा मृत्यू झालाय. मृत तिघेही नागपुरातले होते. वाढत्या उन्हामुळे नागरिकांना आरोग्याच्या समस्या जाणवू लागल्या आहेत. सोलापूरसाठी मे महिन्याची सुरुवातच कडाक्याच्या उन्हानं झाली. पारा 44 अंशांपर्यंत गेलाय. मात्र हा आठवडा अवकाळी आणि ढगाळ वातावरणाचा राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. 10 मे पर्यंत तापमान 37 ते 40 अंशांदरम्यान राहील. वाशिम शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या एकभुजी धरणा प्रकल्पात सध्या 10% जलसाठा शिल्लक राहिलाय. शहराला 10 दिवसाआड पाणीपुरवठा होतोय. हा मृत जलसाठा असल्यानं गढूळ पाणीपुरवठा होतोय. वाढत्या तापमानामुळे पाणी पातळी झपाट्यानं घटत चालली आहे, त्यामुळे परिस्थिती अधिकच बिकट होणार असल्याचं दिसतंय. मे महिन्याच्या सुरुवातीलाच मुंबईचा पाणीसाठा 23% आलाय. तीव्र उन्हामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या 7ही तलावांमधला साठा कमी झालाय. त्यामुळे मुंबईकरांवर पाणी कपातीची टांगती तलवार आहे. खारघर वसाहतीत गेल्या महिनाभरापासून अपुरा आणि अनियमित पाणीपुरवठा होतोय. यामुळे रहिवाशांना टँकरनं पाणी विकत घ्यावं लागते. सिडकोनं पूर्वीप्रमाणे खारघरवासियांना पाणी उपलब्ध करून द्यावं या मागणीचं निवेदन शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सिडकोच्या अभियंत्यांना दिलंय.
तर इकडे यवतमाळ जिल्ह्यात तापमानावर थेट परिणाम जाणवायला सुरुवात झाली. यामुळे 38 ते 40 अंशांच्या आत असलेलं तापमान वाढून चक्क 45 अंशांपर्यंत पोहोचले. वाढत्या उन्हामुळे नागरिकांनी कामांच्या वेळा बदललेल्या आहेत. यामुळे दुपारच्या वेळी रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळतो. तुळजाभवानी मंदिर VIP दर्शन पास चौकशीसाठी 5 जणांची समिती गठीत केली. अहवाल येईपर्यंत राजकीय नेत्यांना VIP दर्शन पास बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. अहिल्यानगरीत कवठेवाडीच्या विरोबा यात्रेत चित्तथरारक दृश्य पाहायला मिळाले. डोक्यावर पेटत्या घागरी घेऊन मंदिराला प्रदक्षिणा मारण्याची प्रथा इथे आहे. आदिवासी संस्कृती जपणारी ही प्रथा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेबाहेर बनवलेल्या सर्व चित्रपटांवर 100% कर लादलाय. इतर देशात अमेरिकन स्टुडिओ आणि चित्रपट निर्मात्यांना आकर्षित केलं जातं, यावर ट्रम्प यांनी टीका केली. अमेरिकन चित्रपट उद्योग वेगानं नष्ट होत आहेत, हा इतर देशांचा एकत्रित प्रयत्न आहे आणि म्हणूनच राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोका आहे, असा दावा ट्रम्प यांनी केलाय. बुलढाण्याच्या शेगावातील खामगाव रोडवर मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका बँक कर्मचाऱ्याचा अपघाती मृत्यू झालाय. महेंद्र सोनकर असं 54 वर्षीय मृत व्यक्तीचं नाव. प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार एक पांढऱ्या रंगाचं भरधाव वाहन सोनकर यांना धडक देऊन निघून गेलं. पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. अहिल्यानगर पुणे महामार्गावर ST बसनं अचानक पेट घेतला. चास कामरगाव घाट परिसरातून जात असताना बसच्या इंजिनमधून अचानक धूर निघाला. चालकाच्या लक्षात येताच त्यानं प्रवाशांना खाली उतरवलं. सुदैवानं प्रवाशांचा जीव वाचला. कानपूरमधील चमनगंजमध्ये एका 4 मजली इमारतीला मध्यरात्री भीषण आग लागली. या घटनेत एकाच कुटुंबातील 5 जणांचा होरपळून मृत्यू झाला. मृतांमध्ये पती पत्नी आणि 3 मुलांचा समावेश आहे. अग्निशमन दलाच्या अनेक गाड्यांनी मिळून आगीवर नियंत्रण मिळवलं. दक्षिण सोलापुरातील विंचूरमध्ये गॅसच्या स्फोटानं शेतवस्तीवर आग लागली. यात संसारोपयोगी साहित्य, रोकड, 13 तोळे सोनं आणि धान्य जळून खाक झाले. तर एका गायीच्या खोंडाचाही होरपळून मृत्यू झाला. आगीमुळे 15 सदस्यांचं कुटुंब आता उघड्यावर आलंय.
मध्य रेल्वेच्या मोटरमन्सने पुकारलेला संप अखेर टळला. लोकलच्या केबिनमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा बसवल्यास काम करताना ताण वाढेल, त्यामुळे त्या निर्णयाचा निषेध करत मोटरमननी आंदोलनाची भूमिका घेतली होती. मात्र सकारात्मक चर्चेमुळे संप न पुकारण्याचा निर्णय मोटरमन संघटनांनी घेतलाय. त्यामुळे लोकल सेवेवर त्याचा थेट परिणाम होणार नाहीये. महामुंबईतील रेल्वे जाळं वाढवण्यासाठी नव्या रेल्वे मार्गिका उभारण्याचं नियोजन रेल्वे प्रशासनानं केलं. या पार्श्वभूमीवर बोरिवली ते विरार 5वी 6वी मार्गिका आणि कल्याण ते कसारा दरम्यान तिसऱ्या मार्गिकेसाठी काम सुरू झालंय. 29.32 हेक्टर वनजमिनीवरील झाडं तोडण्यास मंजुरी मिळाली. यामुळे लवकरच या मार्गिका रुळावर येणार आहेत. शिक्षकांना आता शनिवार रविवारीच अशैक्षणिक कामं असणार आहेत. 15 जूनपूर्वी यासंबंधीचा शासन निर्णय काढला जाईल. गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांना केवळ अध्यापनाचंच काम असेल. शैक्षणिक उपक्रमांचाही भार कमी होणार आहे. विधी प्रवेशाची सीईटी परीक्षा सुरळीत पार पडली. या परीक्षेला 94,507 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 74,621 जणांनी परीक्षा दिली, तर 19,886 जणांनी परीक्षेला दांडी मारली. पालघर जिल्ह्यात बांबू लागवडीला चालना देण्यासाठी महत्वाकांक्षी योजना हाती घेण्यात आली. वन हक्क पट्ट्यांतर्गत उपलब्ध 1 कोटी बांबू लागवड करण्यात येणार आहे. तब्बल 2 लाख एकर क्षेत्रावर ही लागवड होईल. लवकरच या कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होईल. केंद्र सरकारनं ऊस उत्पादकांना यंदाही ऊसाचा गोडवा चाखण्याची संधी दिली. आगामी 2025-26 या हंगामासाठी ऊसाच्या FRP मध्ये प्रतिटन 150 रुपयांनी वाढ करण्यास मान्यता दिली. यामुळे या हंगामात ऊस उत्पादकांना प्रतिटन 3550 रुपये असा दर मिळणार आहे. गेल्या हंगामात शेतकऱ्यांना 3400 रुपये दर देण्यात आला होता.